आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
हे महाराष्ट्रामध्ये सर्व धर्म समभावासाठी हे प्रसिद्ध आहेत. कारण आपल्या संगमनेरमध्ये जे प्रवराचं पाणी सर्वांना जे अतिशय निर्मळ करतात, त्यामुळे सगळे आनंदी आणि सर्व एक वेगळ्या प्रकारचे लोक इथं राहतात. त्यामध्ये निरनिराळ्या समाजाचे, निरनिराळ्या पंथाच्या लोकांचं फार महत्व आहे. हिंदू समाजात जसे चांगले चांगले व्यक्तिमत्व आहे, की जी आपलं संगमनेर अतिशय आनंदी ठेवण्यासाठी, सर्व धर्माचं ठेवण्यासाठी प्रयत्न करतात. त्या जावेदभाई सारखे माणसं आहेत, मौसिमभाई सारखे माणसं, आपल्या गफ्फारभाई सारखे माणसं आहेत. या माणसामुळे संगमनेर हे वेगळं, ज्याला म्हणतात बुवा, सर्व धर्म समभावाचं एक प्रतीक बनलेलं आहे. आणि यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर एक आगळं व्यक्तिमत्व आहे, कायम फ्रेश, म्हणजे काजळ बिजळ काय असं त्यांनी घालून म्हणजे एकदम मस्त एक काय घालून आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणे. आणि त्यांनी त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून अनेक कुटुंब मोठे केलेले आहे त्यांनी त्यांचे जे शूजच्या माध्यमातून. त्यामुळे ते एक त्यांना फार मोठं ज्ञान भेटलेलं आहे. आणि अशा व्यक्तींनी हा जो ईदचा कार्यक्रम केलेला आहे, आता राजभाऊ सारखे माणसं म्हणजे त्यांच्याकडे सर्व लोक येतात, सर्व धर्माचे लोक त्यांच्याकडे जवळ त्यांचे आहेत. तर तुम्ही आले तर राजभाऊ घेऊन गेले, आता बरेच लोक आले. तसं अशा व्यक्तिमत्वाला आपण असे कार्यक्रमाला घेऊन येऊन चांगली शुभेच्छा द्यावा, त्यांचं ताकद वाढावी एवढीच फक्त इच्छा.
आज आपल्या संगमनेर येथे सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी तसेच आपल्या प्रत्येकांना भेटीसाठी आमच्या गफ्फार भाईंच्या इथं आज सर्व बांधवांना भेटून शुभेच्छा देण्यासाठी आलो असून भाईचाऱ्याची भावना राहण्यासाठी आपल्या सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यानुसार आपल्या संगमनेर एक शांत राहिलं पाहिजे या दृष्टीने सुद्धा सर्व बांधव आपल्या बरोबर असतात. सगळ्यांचा उत्सवामध्ये सर्व.
आज आपल्या संगमनेर येथे सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी तसेच आपल्या प्रत्येकांना भेटीसाठी आमच्या गफ्फार भाईंच्या इथं आज सर्व बांधवांना भेटून शुभेच्छा देण्यासाठी आलो असून भाईचाऱ्याची भावना राहण्यासाठी आपल्या सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यानुसार आपल्या संगमनेर एक शांत राहिलं पाहिजे या दृष्टीने सुद्धा सर्व बांधव आपल्या बरोबर असतात. सगळ्यांचा उत्सवामध्ये सर्व सामील होत असतात. त्यामुळे पुन्हा मी आज सगळ्यांना आपल्या निमित्ताने ईदच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.